विठ्ठल मंदिर व संपूर्ण शहरामध्ये एक आनंदमय वातावरणामध्ये सगळीकडून आज जात आहे. अत्यंत स्तुत्य असा उपक्रम हा हाती घेतला आहे आणि यातून नवीनच प्रेरणा ही नक्कीच सर्वांना भेटल.
आणि एवढी मोठी मिरवणूक जामखेडमध्ये लहान लहान मुलांची खूप चांगलं वाटतं आहे आणि ह्या अशा त्या संस्कार मराठी संस्कार याच्यामुळे होतात.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली जामखेड ही शाळा तालुक्यातील एक नावाजलेली शाळा असून शालेय शिक्षणाबरोबरच सामाजिक बांधिलकी, सर्व धर्म समभाव अशी वृत्ती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होईल अशा पद्धतीचे शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचे काम सर्वच शिक्षक करत असतात. महाराष्ट्राचे आराध्यदैवत असलेल्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातील लाखो वारकरी पायी चालत पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी पायी दिंडीत जात असतात. परंतु शाळकऱ्यांना, लहान लहान विद्यार्थ्यांना हे करणे सोपे नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना पांडुरंगाचे दर्शन, वारकरी, टाळकरी, मिरवणूक, रिंगण अशा विविध गोष्टींची माहिती व्हावी या उद्देशाने जामखेड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली जामखेड या शाळेत बाल दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी रोजी शाळेच्या विद्यार्थ्यांनी अगदी शिस्तीत बाल दिंडी यशस्वीपणे पूर्ण केली. या दिंडीत वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुलं, पालखी मिरवणूक आणि विठुनामाचा गजर अशा वातावरणात जामखेड शहर आणि परिसरातील शाळेचा बाल दिंडी सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम व अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी आकर्षण ठरले. बाल वारकरी दिंडी सोहळ्याचे नागरिकांनी ठिकठिकाणी तोंड भरून कौतुक व स्वागत केले. यावेळी जामखेड तालुक्यातील प्रसिद्ध आणि युवा उद्योजक व आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश शेठ बाफना यांनी शाळेत राबविण्यात येणाऱ्या विविध स्तुत्य उपक्रमांचे कौतुक केले आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने शहरातून काढण्यात आलेल्या या बालदिंडीमुळे संपूर्ण शहरात आनंदी व भक्तिमय वातावरण झाले. या दिंडीतून विद्यार्थी नक्कीच प्रेरणा घेतील असे मत आकाश शेठ बाफना यांनी व्यक्त केले व सर्वांना शुभेच्छा दिल्या.
त्याचबरोबर तालुक्याचे भूषण HU Gugale firm चे दिलीपभाऊ गुगळे यांनीही शाळेच्या बालदिंडीला शुभेच्छा देऊन लहान लहान चिमुकल्यांची इतक्या मोठ्या प्रमाणावर दिंडीचे आयोजन केल्याबद्दल एक जामखेडकर म्हणून दोन्ही शाळेचे आभार व्यक्त केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली या शाळेत केंद्रप्रमुख राम निकम सर यांच्या हस्ते पालखीची आरती करून दिंडी मार्गस्थ करण्यात आली. शाळेतून निघालेली बालदिंडी ही तहसील कार्यालय मार्गे काशीद हॉस्पिटल ते कुंभार गल्ली मार्गे महादेव गल्ली, विठ्ठल मंदिर, मेन पेठ, वाचनालय रोड ते मोगलपुरा मार्गे शाळेमध्ये दिंडीचा रिंगण सोहळा पार पडला. त्यामध्ये सर्व बालवारकरी विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी सुद्धा विद्यार्थ्यांसोबत रिंगण सोहळ्याचा आनंद लुटला. सर्वच शिक्षिका विद्यार्थ्यांना फुगडी खेळण्याचा आनंद देताना दिसत होत्या. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलांची व मुलींची सेमी इंग्लिश शाळेतर्फे आयोजित दिंडीमध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. टाळ, मृदुंग व विठुनामांची पालखी मार्ग निदानला. विद्यार्थ्यांच्या अशाच कलागुणांना वाव देण्याचे काम शाळा करते. या शाळेत कायम विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले जाते. बालवारकरी दिंडी सोहळ्याचे शाळेच्या शिक्षकांनी व नियोजन केले होते. शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडेल या उद्देशाने वारकरी संप्रदायाबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच जामखेड मुले व मुली या शाळेत माननीय गट विकास अधिकारी शुभम जाधव यांच्या आदेशानुसार व शिक्षण विस्तार अधिकारी माननीय जालिंदर खताळ व केंद्रप्रमुख राम निकम सर यांच्या सूचनेनुसार शाळा विविध उपक्रम राबवतात असल्याची माहिती दिली. यावेळी दिलीपभाऊ गुगळे, आकाश शेठ बाफना, विराज शेठ फुटाणे, आप्पा चिंतामणी, जामखेड केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय राम निकम सर, मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कर्डिले सर, मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय दत्तात्रय यादव सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री नासिर चाचू सय्यद, मुलींच्या शाळेचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजी रायभात, उपाध्यक्ष प्राध्यापक निलेश गायकवाड सर, विषय तज्ज्ञ मान्य तुषार तात्या तागड आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्नाचे पौष्टिक जेवायची सोय करण्यात आली होती. यावेळी सर्व शिक्षक व पालकांनी विद्यार्थ्यांना जेवण वाढण्यासाठी मदत केली. अतिशय सुंदर अशा उपक्रमात सहभागी होऊन विद्यार्थ्यांनी वेगळाच अनुभव घेतला. बालदिंडी सोहळ्याचे सूत्रसंचालन मोहन मोहोळकर सर यांनी केले तर आभार अंबादास जोगदंड सर यांनी मानले. या बालदिंडी सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेच्या शिक्षिका Shrimati Vandana More madam, Shrimati Sale madam, Shrimati Sable madam, Shrimati Mhetre madam, Shrimati Warade madam, Shrimati Dhaud madam, Shrimati Sasane madam, मान्य Kadam sir, Shrimati Disale madam, Shrimati Kalpana More madam, सहशिक्षिका शैलजा बडे मॅडम, Nisha Kadam madam, Nirmala Siddheshwar madam, Archana Bhosale madam, Suman Khedkar madam, Manjusha Kanade madam, Sonali Zore madam, Bharti Kshirsagar madam, Manisha Pawar madam, Pratibha Dhoble Patil madam, Ambadas Jogdand sir आदींनी विशेष परिश्रम घेतले.
जामखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आयोजित आत्ता 6 तारखेला मोठी आषाढी एकादश आहे. पांडुरंगाचे आशीर्वाद घेण्यासाठी व पांडुरंगाचे भक्त म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांनी आज जामखेड शहरामध्ये पायी दिंडीचं आयोजन केलं आहे. पायी दिंडी सकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथून विठ्ठल मंदिर व संपूर्ण शहरामध्ये एक आनंदमय वातावरणामध्ये सगळीकडून आज जात आहे. या वातावरणामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक असतील, सर्व कर्मचारी असतील, सर्व स्टाफ यांनी अत्यंत स्तुत असा उपक्रम हा हाती घेतला आहे आणि यातून नवीनच प्रेरणा ही नक्कीच सर्वांना भेटल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जामखेडमधील सर्व वर्गातील, सर्व जाती धर्मातील, गोरगरीब असो, श्रीमंत असो, या सर्व विद्यार्थी एकत्रित येऊन कायमच चांगलं कार्य हे सतत चालू असतं. तर मी माझ्या वतीने व आमच्या सर्व मित्रपरिवारच्या वतीने आदर्श फाउंडेशन मार्फत सर्वांना या दिंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
जो रॅली निघाली आणि मुलांनी जे जे कॉस्ट्युम आणि डिझाईन त्यामुळं जे खूप चांगल्या पद्धतीचं ग्रेस आलेला आहे आणि एवढी मोठी मिरवणूक जामखेडमध्ये लहान लहान मुलांची खूप चांगलं वाटतं आहे आणि ह्या अशा त्या संस्कार मराठी संस्कार याच्यामुळे होतात. आणि हे जे गुरुजींनी आणि मॅडमनी जे एवढं सहभाग घेऊन जे एवढी मोठी दिंडी काढली त्याबद्दल जामखेडकर त्यांचे खूप आभारी आहे.